नमस्कार, मी कौशल्या रोहिदास वळवी, राहणार कोटली, तालुका नंदुरबार.
हा कौशल्याताई, आपल्याला घरकुल मिळालं का?
हा सर, भेटलं आहे. पहिल्यांदा लहान घर होतो, पण आता घरकुल भेटल्याने मोठं घर बांधलं मी आणि शौचालय पण बांधलं तिथं. मग बाहेर पण नाही जात, काय नाही, घरातच सगळं बसतात.
घरी कोण कोण आहे?
घरी आम्ही एक मुलगा एक मुलगी आहे, दोघी आहे आम्ही, चार आहे.
मुलगा मुलगी दोघांना आनंद झाला की नाही?
हो सर, फार आनंद झाला. मी स्वप्नात नाही पाहिलं असं, म्हणजे माझं घर असं बांधलं जाणार असं. आता पत्रे ठेवले, पहिल्यांदा कोवळे होते, आता पत्रे असं बांधले आम्ही आणि मग तिथं राहतात.
अच्छा.
आता बाहेर पण नाही जातात, घरी फक्त काम करून आता घरी. आता पहिल्यांदा स्वप्न होतं घर आपण बांधू असं, पण आता सरकारने घर दिलं, आता काही नाही. आता गुजरातमध्ये पण नाही जात, आता घरीच राहतो, काम करून खायचं, मुलांना शिकवायचं काय हे जाता. आता मुलांचं लग्नाचं आहे, याच्यात टेन्शन, आता घराचं टेन्शन गेले.
<laughs>